काम शोधत आहात का? तुमचं लहान मूल असेल किंवा इतर अडचण असेल, घराच्या बाहेर पडता येत नसेल आणि तुम्हाला कामाची गरज असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. अशाच कामासंदर्भातले अपडेट आपण दररोज पाहत असतो, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा मैत्रिणींनो, तुम्हाला घरबसल्या काम देण्यात येणार आहे. पूजा साहित्य बनवण्याचं काम आहे. यामध्ये तुमच्याकडून लांब वात, फुलवात, वस्त्रमाळ हे बनवण्यात बनवून घेण्यात येणार आहे. तुम्हाला मशीन वगैरे दे मिळणार नाही. मशीनची किंमत जास्त असते आणि सामान्य महिलांना ही मशीन परवडत नाही. साठ हजार रुपये, एक लाख रुपये अशा वेगवेगळ्या किमती आहेत मशीनच्या. पण ज्या महिलांना कमी पैशामध्ये एक व्यवसाय सुरू करायचा आहे, घरी बसून काम करायचं आहे, आपण कुणाच्या मशीनची प्राईस जास्त आहे इथं हे सांगण्यासाठी व्हिडिओ बनवलेला नाही. तर माझं सांगण्याचं तात्पर्य म्हणजे एवढंच आहे की ज्या सामान्य महिला असतात, ज्या गृहिणी असतात, त्यांना मोठी रक्कम वन टाईम गुंतवणं सोपं पडत नाही, त्यांच्यासाठी अवघड असतं आणि त्यांच्यासाठीच आजचा आपला हा व्हिडिओ आहे. श्री गृह उद्योगाच्या माध्यमातून महिलांना फक्त दोन हजार रुपये भरून काम देण्यात येणार आहे. दोन हजार रुपये भरून ज्यांना काम करायचं आहे त्यांनी दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि काम जॉईन करायचं आहे. दोन हजार रुपये काही मोठी अमाऊंट नाही. तुम्हाला पाचशे रुपये किलोप्रमाणे वस्त्रमाळ बनवण्याचं काम देण्यात येणार आहे आणि हे तुमचे ब जे भरलेले दोन हजार रुपये आहेत ते काही दिवसांमध्येच तुम्ही कमवू शकता. त्यामुळे जास्त काही इन्व्हेस्टमेंट नाही. त्यामुळे दिलेल्या नंबरवरती कॉल करून माहिती जाणून घेऊन काम जॉईन करा.